तर काय म्हणतंय, आज मी आमच्या वाडीत गवळदेव हा ना, तर गवळदेव जेवतात थंय चाललंय. आता अशी नाटका असत धैकाले चालू. आणि सुधीर तांडेल दशावतारी कलाकार ह्यो काही बऱ्याच जणांका माहिती हा. रात्रीचा जागरण असा, पण आज आमच्या वाडीतलो, आमच्या वाऊळवाडीतलो आज गवळदेव आणि तो आज जेवत हत, म्हणजे माका जावकच होया. वाऊळवाडी म्हणजे मालवण तालुक्यात वराड ह्यो गाव आणि त्या वराड गावात वाऊळवाडी ही एक वाडी. आणि थंयसर आता वर डोंगरात आता गवळदेव जेवचो हा. आणि मी आता आमच्या घराकडसून ह्यो गवळदेवाक जाते. आता काय पोचतलंय मी एक 8-9 मिनिटात. डोंगरात खूप चढान असा, जाऊक होया. अगोदर कशी आम्ही झपाझप धावत जाव लहान असताना, आता काय पहिल्यासारखे <laughs> झपाझप धावाक नाही जमाचा. तर असो ह्यो आमची गवळदेवाक जातानाची वाट असा, ही रस्तो असा. दम लागलो. तर मंडळी, वाऊळवाडीत हो गवळदेव जेवतात. हैसर पहिल्यापासून ही सगळी मंडळातली घरा एकत्र येतात. म्हणजे ह्या सगळ्या घरा असत आणि ती सगळ्या घरातली जवळ जातात, एकत्र जातात आणि हो गवळदेव जेवतात. पोराटोरा सगळी अगदी येतात आणि खूप अगदी आनंदान मस्त एक दिवस आपला वनभोजन कसा असता तसा हे सगळा गवळदेव जेवतं. तर आता मी डोंगराक वरती जाऊक सुरुवात झालेली असा. आणि तुमका पण आता वाटत की ही अशी पाणन गेली हा, कोणाक तरी बघून वाटतला की ही शिवाजी महाराजांची पावनखिंडच असा अशी. तर हे सगळं असं बघ तो घाट असो चढण लागलेली असा. आणि ह्या सगळा जायत असताना अगोदर कसा वाडीत खूप पोरगे होती, कितीतरी पोरगे होती. कारण पहिला कसा मुला भरपूर असायची, कोणाक चार, कोणाक पाच, कोणाक सहा, सात, आठ अशी असायची. त्याच्यामुळे वाडीत पोरगी खूप होती. आम्ही लहान असताना खूप मजा आहे, कारण सगळी पोरगी बिरगी येत, उडी बिडी मारीत आणि हो गवळदेव मोठ्या दिमाखात साजरो करत. तर मंडळीनो, गाववाल्यांनी हो गवळदेव हो तेव्हा म्हणजे हे जे ढोरा राखतात ना, त्यांच्यानी एकत्र येऊन त्याचं पूजन केलं हा, असा सांगितला जाता. आता सत्य काय असत्य काय ह्या इतर लोकांकाच माहिती. तर ह्या वाडीतली ही सगळी घरा हैसर आनंदान हय गवळदेव वर्षासून तो एकदा जेवतात, पण एक प्रथा हा. बघा, दोन दोन दिवाळी असतात, एक दिवाळी आणि दुसरी देव दिवाळी. पहिल्यापासून ह्या वाडीची एक प्रथा हा की दोन दिवाळींच्या मधीतच ह्यो गवळदेव जेवायचो. आणि अजूनपर्यंत ते ताच करतो आम्ही की दोन दिवाळींच्या मध्ये हो गवळदेव जेववतो. त्या दिवशी मग सगळे असं ठरतं की तांदूळ, दुकानावर जाऊन तेल, बटाटी, जा काय होया आता. मग हे सगळे जमले काय पहिल्यांदा त्या जे देव असत त्यांका पुजला बिजला जाता. आणि मग जेवण झाला काय मग नैवेद्य काय असा तो म्हणजे वाडी दाखवली जाता. हो बघा, असो निसर्गरम्य हो कोकण आणि त्या निसर्गरम्य कोकणातलो वराड ह्यो आमचो गाव आणि त्या वराड गावात वाऊळवाडी ही आमची वाडी आणि थंय ह्यो आमचो एक गवळदेव. वर्षातून एकदा आपले येतो आणि खूप खूप मजा करतो आम्ही. ही जी वाट आहे ना, आता ही सगळी खूपच झाडी इली. पहिल्यांदा सुद्धा ह्यो डोंगर होतो, पण इतकी झाडी नाही होती. आम्ही लहानपणी ह्यांनी शाळेत जाऊ ना, तेव्हा सगळी पोरं आम्ही एक दिवस वर्षासून दिवस काढू आणि ही वाट बेंदू, बेंदू म्हणजे साफसूफ करू. हे पायाखालचे काय दगड बगड धोंडे इले होते आम्ही आजूबाजूक करू. पण आता कसं झाला, आता पोरगीच कमी, काही मोठी झाली, छोटी झाली, काही शहराकडच्या शिक्षणाक. मग हे थोडे अगोदर कसे सगळे शेतकरी असायचे, चुकान कोणतरी मुंबईकर. पण आता असं नाही ह्या वाडीत रावला. आता या वाडीत बरेचसे मुंबईकर आहा. कारण गावात रावान काही भवितव्य तसं काय मोठासा नाही ना, म्हणजे शेती बीती केली तर पोटभर खाऊक गावतला इतक्यात. हां, तर आता हळूहळू ह्या गवळदेवाकडे मी येलो आहे. आणि आता हैसून थोड्याच, आता काय अगदी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आराधना लोककलेची ह्या यूट्यूब चॅनल माझाच असा, म्हणजे मी दशावतारी श्री कलाकार सुधीर तांडेल, ह्या माझा आराधना लोककलेचा ह्या यूट्यूब चॅनल. आजपर्यंत मी तुमका भजन, त्याच्यानंतर दशावतारी नाटका, गोंधळ, फुगडी, इतर काय काय असे वेगवेगळे व्हिडिओ म्हणजे कोकणातली लोककला. तर आज असं वाटलं की इच्छा झाली की आज आमचा जो गवळदेव हा तो पण तुमका दाखवायचो आणि त्या निमित्तानं मी इथपर्यंत येईल आहे. हां, तर आता ह्यो आमचो गवळदेव येत आहे. सर जेवण म्हणजे अगदी खूप मजा. अगोदर कसं आहे की सगळी पोरा वगैरे येत, परत एकदा सांगते, कारण खूप असायची, बरेचसे जण गावाक असायचे आणि त्यांची पोरगी वगैरे. आता कसं झालं, पोरगी अगोदर एका एका घरासून पाच सहा पाच सहा पोरगी बाहेर पडत आणि हैसर येत. रविवारचो आम्ही गवळदेव जेवण खूप दंगा मस्ती मजा वगैरे असा करून मोठे जेवण करीत आणि आम्ही आपले जेवू पोटभर. आता जेवण झाला, जेवण झाला काय मग काय होय की, हां, तर ह्यो आमचो हैसर आम्ही गवळदेवाकडे इलो आहे.
गवळदेवाकडे हे संपूर्ण व्हिडिओ बघा. हैसर आम्ही गवळदेव ह्यो आमचो हैसर रानात असा. हैसर ह्या बघा साफसूफ सगळा केलेला असा. हे येतत सगळ्यांनी साफसूफ करून जातात, आदल्या दिवशी येतात आणि साफसूफ करतात. कारण आज गवळदेव हा म्हणा तर ह्यो आमचो एक गवळदेव हा, ह्यो महत्त्वाचो गवळदेवाचो म्हणजे आम्ही जो देव म्हणतो त्याचो ह्यो मोठो ह्या असा दगड म्हणजे धोंडो असा. त्याच्यानंतर ह्यो गवळदेवाची ही तुळस असा, ही गवळदेवाची आपल्या तुळस असा. हैसर ह्या पूजन वगैरे केलं जातं. हे तुळशीच्या लग्नाक सुद्धा एक दिवस येतात. आणि त्याच्यानंतर हे असत दगड असत, हे म्हणजे हे देवच असत. म्हणजे काही जण म्हणतात की ते ह्या गवळ जे असतात ते, काही जण म्हणतात की असं वेगवेगळा सांगितला, म्हणजे या निरनिराळा सगळ्यांनी सांगितलं हा. कारण अगोदर कसं जाय, आता कसं ह्या सगळा सेव्ह केलेला असता कॉम्प्युटर, मोबाईल वगैरे, तर अगोदर असं काही कोण लिहून वगैरे नाही ठेव, जुने लोक काय सांगतात त्याच पद्धतीने. तर हे छोटे छोटे असे देव असत हैसर. काही जणांनी सांगितलं की हे देवाबरोबर गुराखी, काही जणांनी सांगितलं की हे त्याच्याबरोबर हे जे गवळ देवाचे जे काय असत इतर म्हणजे त्याच्या ह्याच्यात आपल्या काय म्हणतात त्या गवळदेवाच्या सान्निध्यात असणारे हे छोटे छोटे देव, असं वेगवेगळे सांगितलं. आपणाक महत्त्वाचं म्हणजे काय हा की गवळदेव भोजन कसा करतात, तर ह्या असं सगळा ह्या करतात काय अगदी व्यवस्थित हय साफसूफ केलेला असा. तर आता थोड्याच वेळात ह्या सगळा जेवण हैसर येतले, जेवण करतले हत. आणि जेवण केल्यानंतर मग काय करतात माहीत हा की जेवण झाला काय मग एक मोठो कार्यक्रम असता, तो म्हणजे वाघाची वाडी. हय एक वाघाची वाडी म्हणून ठेवली जाता. सगळे गाराण्याक उभ्या करतात आणि सांगतात, बाबा ही तुझा आपलं काहीतरी बा देवा बाबा काय तर ह्या तुझा ठेवलेला हा, त्या वाघाक सांगतात, गवळदेवाकडे आधी गाराणा घालतात आणि सांगतात ही तुझी वाडी तुका ठेवलेली हा. मग ती काय जाता हैसर एक पोरगो कोणतरी असो वाघ बनता, वाघ म्हणजे वाघ जाता तया थंयसर बनता आणि ती वाघाची वाडी तो गाराणा घालून झाला काय घेऊन तो पळता. आणि मग काय करतात की त्याच्या पाठीत हे आमच्याकडे असा वेगवेगळे पद्धती असतात, काही जणांच्या गावात वेगवेगळा काय काय त्या ह्याच्यावर मारतात म्हणजे पळणाऱ्या वाघार. तर आमच्याकडे काय आम्ही सकेरे मारू. अगोदरचे पोर म्हणजे कसे काय वाघाची ती वाडी घेतल्यानी, वाघाची वाडी घेतल्यानी काय ते जे पळत ना ते खंय नजरेक दिसत नाही.
आता पोरग्यांका तितके पळाक येणार नाही, कारण कसा पोरगे आता धावपळ ही पोरग्यांची थोडीशी कमी झाली. कधीतरी काहीतरी खेळतात ते, बाकी काही बघूचा तेव्हा तर सगळ्यांचेच पोरगे मोबाईल वगैरे घेऊन बसलेले असतात. त्याच्याबरोबर मैदानी खेळ त्यांचे थोडेसे कमी झाले. तेव्हा आता धावले तरी तितक्या धावण्याक धावा नाही त्यांका जमणार. तर अगोदरचे पोरगे आमच्याकडे ते बाळा गोयेकर वगैरे होते, असे कोण कोण होते ना, ते वाघाची वाडी घेतली आणि काय वाघत ते काय असं सगळा ते घेऊन पळत. ह्या सगळा झाला काय मंडळी, ते वाघाची वाडी बिडी घेऊन काय समाधान. प्रथा अशी होती की ही जी गुरा असत, अगोदर वाघ खूप फिरत. आता बघले तर आमच्या जंगलात तेवढेसे असत खंयतरी वाघ, पण पहिल्यासारखे असे वाघ नाही. पण तेव्हा कसा होता की गुरांका वगैरे येऊन, ढोरांका, बकऱ्यांका, कोणाक असा येऊन ते वाघ बी वाघ गुराबिरांका पळयत किंवा असा ह्या करीत, त्रास देत. मग आणखी एक हयली काय होती लोकांची समजूत की ह्या गवळदेवाचा जेवण झाला काय त्या वाघाक गाराणा दिला जाय आणि त्या वाघाची त्या जो पोरगो जाता त्या वाघाची पिटळ घेतली जाय की ते ती वाघाची पिटळ घेतली काय तो वाघ पळालो काय आपल्या गुरांका त्रास देवचो नाही. तर मंडळी, असा ह्या सगळा मी माझ्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केला आहे. मी काही चुकला असाल तर क्षमा असाची. आणि अजूनही तुम्ही ह्यो व्हिडिओ बघता असा, अजून पुढे हे बघ सगळा तुमका व्हिडिओ सोडून खयच जाऊ नको, आणखी तुमका दिसतला. कारण हे जेवतात कसे, जेवण कसे करतात, काय कसे करतात, ह्या सगळा तुमका दिसतला. पण आराधना लोककलेची या यूट्यूब चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल तर ह्या चॅनल सबस्क्राईब करा. आणि मग हे असेच ह्या कोकणातील आपल्या गावातील वेगवेगळे व्हिडिओ तुमका बघूक मिळतील. धन्यवाद. आणखी पुढे अजून ह्या असत, हे बघा हडे वांडर बिंडर पण खूप इल्लले असत. आता असं काय गावात कसा झाला, आता वांडरांचे केडल्यांचे कळप खूप वाढले हत. अगोदर कसे पोरग्यांचे कळप मोठे होते, आता पोरग्यांचे कळप कमी झाले आणि वांडर केडल्यांचे वाढले हत. बघू आता कसा काय तर बघा अजून पुढचो व्हिडिओ बघा, जो महत्त्वाचो व्हिडिओ असा त्या बघून तुमचं लय समाधान जातला. तेव्हा खय्यक जाऊ नको. पुन्हा एकदा त्या वाघाच्या वाडीकडे येते. अगोदर जे वाघाची वाडी घेऊन पळा बिळत, अजूनही तीच पद्धत हा. आत्तासुद्धा एक पोरगो कोणतरी वाघाची वाडी घेऊन पळता आणि तो असो वाघाची वाडी घेऊन आपल्या पद्धतीन जमात तितको पळता आणि हयसून नाय जाता. काय एक समाधान जाता की बाबा आता ह्यो वाघ लांब गेलो हा, आमच्या गुरांका आता तो त्रास देवचो नाही. आता काय पहिल्यासारखी घराघरात गुरा नाही. तेव्हा पहिल्यांदा सगळ्यांच्या घराघरात 10-15, 10-15, 3-4, 15-20 अशी गुरं असायची, गुराढोरं असायची. आता काय ट्रॅक्टर झाले, भात मारूचे मशनी झाले, पण तरीसुद्धा अजून काही जणांच्या घरात गाई म्हशी असत, ह्या असत, गुराढोरं असत आणि त्यांचंसुद्धा रक्षण व्हायचा. तर हे गुराखीत नाही तर सगळीच आम्ही सगळी हयले येतो आणि ह्या देवाकडे असा आनंदान ह्यो एक मोठो एक सणाप्रमाणे जो साजरो करतो आणि ह्या सगळ्यांचं अगदी समाधान आणि आनंद मिळवणे वनभोजन कसा करतव आणि वर्षाची जी परंपरा असा ती ही पूर्ण केली जाता. तर व्हिडिओ सोडून अजून जाऊ नको, अजून लय मजा हा. कारण हे कसा वर्षान एकदा येतात ना, तर मालवणी ढंगात असे बोलतात मस्तपैकी. जेवण करताना मध्ये मध्ये मालवणी गाळीसुद्धा घालतात. काय नाही, मजा असता ही, असं मनापासून नाही. हे मालवणी गाळी बिळी घातल्यानंतर अगदी सुद्धा प्रेमान ह्या सगळा तुमका ऐकाक गावतला हा. हे सगळे गावातले बघूक गावतले, खयच आजूबाजूक जाऊ नको, व्हिडिओ बघित राहा. आता लय मजा हा, अगदी लय मजा तुमका दिसतली हा, भयंकर अशी भारी. तेव्हा बघा, जाऊ नको, कोकण आपलाच असा आणि ह्यो गवळदेव सुद्धा आपलोच असा. मुंबईकार कोण असती तर त्यांका वाटतला आम्ही गावातच असाव असा, होय की नाही? मग बघू होय की नाही सगळो. हा रावला हय ह्या गवळदेव वाडलो, ह्या आता सगळा वाघाची वाडी बिडी झाली, आम्ही जेवण बिवून सगळे घराक जातो. आणि पुन्हा या गवळदेवाकडे संध्याकाळी रात्री 8-9च्या दरम्यान हे सगळे आम्ही जमतो आणि हैसर भजन वगैरे केला जाता. ह्या गवळदेवाक वर्षातून एकदा भजन झाल्यानंतर आरती वगैरे केली जाता. म्हणजे अगदी पूर्वीपार अगदी जुनी लोकं अजून आमका नजरेसमोर आमच्या दिसतात. म्हणजे आमच्या भजन मंडळातले तेव्हा प्रभू म्हणजे कसे आमचे आपा गावडे, मनोहर कदम, आमचे उत्कृष्ट पखवाजवादक, तबलावादक म्हणजे बाळा करंगुटकर वगैरे, हे सगळे तेव्हा म्हणजे आणि आम्ही सगळे साथीदार आत्ताचे तेव्हा जमव. तसे आतासुद्धा अजून ही प्रथा तशी बंद झालेली नाही. हैसर येतात, सगळा जेवण वगैरे झाला काय सगळेजण रात्री भजन बिजन करून काहीतरी असा भजी बिजी भाजतात किंवा काहीतरी दुकानचं काहीतरी चांगलासा खाऊक वगैरे आणतात आणि मग हेचो समारोप केलो जाता.
कधी? केव्हा? शनिवार आणि ह्या मंगळवार.
उठ, उठ, मी बसतोय, उठ लो.
अरे, गप रे.
उठ लो.
तुका जमाचा नाही, मग भाजूच सव नाही धडते.
अरे, अरे, कमी आले माझं चोर.
कमी नाही
आणि एक येतो. आज एक येतो.
हिशोबान पाचच होय.
ते पाचच टाक.
अरे, मी सांगलोय, बरे झाले.
हे बरोबरच, बारके बरोबर.
काय जमलं तू उठ, मी असं.
जास्त वाटतं की तेव्हा पटकन जाते तुला.
अरे, बारके बरोबर.
आयुष्यभर, वर्षभर होते.
कोण?
आणि आजचे दिवस माफ असा.
तास
आवड
अजून अजून हळदी.
बुडवून खाऊ गावतले.
हा?
अजून
गलगलीत होतं ना ह्या दादा काय
संपली. अजून होईल ना हळद. बस, बस, बस. नाही दाबो पाकिटा मॅड झालं काय नेवता नाही.
अळणी झाला तुझ्या असं असं करू.
भाऊ बाजू.
पण काय काय असं घेऊन तीर्थ घेऊन.
आता काढा परत घालायची.
आता आहे तिथं किती आधी खाऊ त्याला सगळं.
घरान.
त्याच्यात घाला. पाणी आणू नाही कळशी भर आणि सांगता.
हे बाटली
मला मला नाही, मला नाही पुढे म्हणता बरोबर होता, नाही ते हा कसा एकटा एकटा भारी.
तुझ्या घराकडे किती दूध लागले तांदूळ.
घराकडे गेलो, दसऱ्याच्या घराकडे गेलो, पाणी आणतो.
मग तू आणून गेलो, आमच्याकडे गेलो पाणी आणू. अरे बावडीच नाही मेले.
प्रत्येक घरातलं एक एक तरी काय नाही.
बघल्या दाराची एवढी मोडली, दाराची एवढी मोडली करतो लोका.
रमेश बावडेकडे गेलो.
होत नाही टाका सत्य.
काय नाही.
काय नाही ना.
नाही का, पाणी आणलं. ते काय ते जागाच ठेवत नाही बोला. सगळं पाणी आणलं घे आता.
हे वर जागा टाकले.
पाणी पुरे आता.
वाकडं करून जाता खाली बस फक्त.
हे दोन बॉटल.
ह्या आणि कळशी आणि
ठीक आहे.
वर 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 कर हे. हां, तर हे आमच्या मंडळातले विठोबा करमुटकर, एक शेतकरी असत, अगदी प्रामाणिक शेतकरी. पण हे आता त्यांच्या घरासून त्यांचे दूध वगैरे हाडल्यानी आणि गवळदेव ह्यो गुरांचो देव, गुरांची राखण करणारो देव म्हणून त्या घरासून दूध हाडून या सगळ्या देवांवर ते दुधाचो अभिषेक करतात, म्हणजे त्यांका पण जरा समाधान मिळता. आणि हे आमचे कमलाकर सावंत, हे कसं हे सगळे त्यांका जुने परंपरा वगैरे माहिती असत आणि परत एकदा हे विठोबा त्या ह्यांच्यावर अभिषेक केल्यानंतर हे लाल कपडेवाले आहेत ते आमचे कमलाकर सावंत. तर ह्यांका वाडीतील एक जुनी परंपरा, देवाचं पूजन वगैरे कसा काय करायचा वगैरे ह्याची जरा माहिती आहे. त्याच्यामुळे हे गवळ देवाकडे हे देवाक हे बघा पाना बिना ठेवतात, पान ठेवतात आंब्याचं वगैरे. आता ते गाराणं वगैरे करतील. त्याच्या अगोदर हे आमचे विठोबा करंगुटकर अजून त्यांचं दुधाचा अभिषेक वगैरे चालू असा. तर अशा पद्धतीने ह्या गवळदेवाचा मनोभावे पूजन वगैरे केला. जेवण करणारे तरी जेवण करतात, मजा करतात, अगदी मालवणी ढंगात आणि रंगात. त्याच्यामुळे खूप बरा वाटता, त्यांका सगळ्यांका समाधान वाटता. खास गवळदेवासाठी आना करंगुटकर तोंड लपवत आहे. तर आता जेवणाक सुरू झालेला आणि हे आता पांढरी बनियन जी घातली ते आमच्या मंडळातले एक प्रमुख बाबा गोयेकर म्हणा. पहिल्यांदा आम्ही भजनात वगैरे आमका लई शिस्त बिस्त दाखयत, आम्ही त्यांका भियव, पण भियव त्याचे कसं आमका शिस्त लागली आमच्यामुळे, आम्ही त्यांच्यामुळे काहीतरी असा वाजव बिजव गाव बिव चांगला शिकलो. आणि हे आता आमचे सगळे विठोबा करंगुटकर वगैरे हे जेवतात सगळे बघा.
चांगल्याशिवाय कसं कोण येतलो भात घेऊन तुझ्याकडे?
नाही नाही, त्यांना धलो कोण आहे रे? हॅलो, त्याच सांगते रे का? हॅलो, वरती वाढले ते. खाली रावला सगळा.
अरे ढावळा आता असं केलं का डुबका होईल रे. बरोबर, उपडू झाला तो परत. अटॅक बिटॅक.
ते डाळ घाला रे ते का?
अरे
तो विचार वाडकान राहिलो ना.
डाळीचो टोप फिरता रे.
थांब ए, थांब, सावकाश थांब, सावकाश सावकाश.
अरे माका सांगलं ती डाळ.
जरा कातू बितूक सगळा लागले, जेवण बिवण असं बनवताना खूप बरा वाटता असं. आणि आता हे सगळं जेवण वगैरे झालं तर मंडळी धन्यवाद. परत आता बघूया पुढच्या वर्षी. त्याच्यामुळे ह्यो आमचो बरोचसो कार्यक्रम झालेलो असा, तुमकांसुद्धा वाटला असा तर माझी परत एकदा मी दशावतारी कलाकार सुधीर तांडेल तुमची रजा घेतय. जर काय चुकला असात तर माका मोठ शब्द गेलो असात तर तो तुम्ही सरळ रेषेत हाडून ठेवा. माझा काय चुकला असात आजपर्यंत जसं माझ्यावर प्रेम करता तसाच प्रेम करा. आणि माका खात्री हा माझ्या चुकलेल्या गोष्टींकडे न बघता मी चांगला काय बोललो आहे त्याचा तुम्ही कौतुक करतलास, ह्या व्हिडिओक लाईक करतलास, सबस्क्राईब करतलात आणि संपूर्ण व्हिडिओ बघून तुम्ही आनंद घेतलास. जय कोकण, जय वराड, जय वाऊळवाडी आणि जय ह्यो वाऊळवाडीतलो गवळदेव.